आता हिला काही नाही सुचलं, हिला काही नाही सुचलं, तर आता का म्हणते, आता थांबाओ आणि याची मी वरात काढतो. करू दे दोन चार बायका. वा रे वा तुझी शायरी. म्हणून तर म्हणतात, अबे जात कुत्ते की बेईमान होती, हमेशा रखता पूंछ टेढ़ी. जात कुत्ते की बेईमान होती, हमेशा रखती पूंछ टेढ़ी. उसे कितना ही मेवा मिठाई खिलाओ, लेकिन चूसेगी हड्डी पड़ी. जिंदगी में नहीं होती कुत्ते की जोड़ी, जिंदगी में नहीं होती कुत्ते की जोड़ी, क्योंकि उतरा के महीने में 10 कुत्ते ने होती है फोड़ी. पार पान टक्की टकते उतराच्या महिन्यात, अशी गोष्ट आहे. वा रे वा. वरात का काय शोभते? मी गाणं कोणतं म्हणलं, कोणतं गाणं कोणा गोष्टीने तुटते, ह्याही गोष्टीची तुला कल्पना नाही. काय शायरी करते? म्हणून तर म्हणतात, अरे शायरी को कम मत समझो, शायरी महान है, जनजागृति का पहिया ही इसकी पहचान है. समंदर से भी गहरा ये शायरी में ज्ञान है, और समझने वाला समझे वही ज्ञानी गुणवान है. तुला का समजणार आहे? हं? वरात काढतो, तुझ्यासारख्यानं माझी वरात निघणार आहे का? म्हणून मला म्हणायचे आहे, तुला माझ्यासाठी बोली येऊ शकत नाही म्हणून. अरे या वाघाला खाईल का? म्हणतात ना की घुबडीनं लाल येईल का? अरे मिंटूच्या बोली, या घुबडीला येईल का? अरे मिंटूची बोली, अरे या वाघाले खाईल का ह्या जंगलातली कोली? म्हणून म्हणायचे आहे, अरे घुबडीला येईल का अरे मिंटूची बोली, आणि या वाघाले खाईल का अरे जंगलातली कोली? कुत्री काशीले जाईल का? कुत्री काशीले जाईल का? घुबडीला येईल का मिंटूची बोली? घुबडीला येईल का मिंटूची बोली? वाघाले खाईल का जंगलातली कोली? काशीले जाईल का? काशीले जाईल का?
सोनू, का तू काशीला जाशील न मला का नेशील तू? कारण सर्वांनाच आई बापाले कावडीत नेलं का? सर्वांनाच आई बापाले कावडीत नेलं का? आणि शंकरासारखं जहर कोणी पेलं का? नाही, शंकरासारखं जहर कोणी पेलं का? अरे मला सांगा, कावळाच्या सरापानं ढोरं गाई कधी मेल्या का? कावड्याच्या सरापानं ढोरं गाई मेल्या का? आणि धर्मराजाच्या वाणी ह्या अशा कुत्र्या काशीले गेल्या का? तर वरात काढणार आहे. कोण कोणाला म्हणते, अनुभवाचंच गाणं होतं, मला फालतू नाही बोलायचं आहे. समजलं का? का बोलायला लागते आता भान पाहिजे माणसाला. म्हणून अरे घुबडीला येईल का कधी मिट्टूची बोली? अरे वाघाले खाईल का, वाघाले खाईल का जंगलातली कोली? कारण अंगाला आट येते जरी सर्पाची मान कापली आणि पोसली कुत्री अंगावर धावते, जात धावते आपली. अशी परिस्थिती आहे. भिकाऱ्या घरी उंदीर फाटले नोटा मिळतील का लाखानं? आणि घर सोडून पळाला का अशा खटमलाच्या धाकानं? अरे म्हणतात ना, दुसऱ्याच्या भरोशानं मांस खाणारा जिंदगानी करेल का थाटानं? आणि पाप्याले पावलं पंढरपूर हे नकटी शिकवते ना. काय सांगताय? तू काहीच करू शकत नाही, समजलं का? तुला लगेच जन्म घ्यावा लागेल. चला, किती रातभर वाजली तर काही कमी नाही आहे, पण शेवट शेवट तू बोलून गेली, मला त्याच्यात खूप चांगलं वाटलं, नाही का? याच्याही पलीकडे मला बोलता येते, पण आपण तो विचाराचा शाहीर नाही आहे. म्हणून साहेबांनी सांगितलं, एखादा कृष्णाचं गाणं म्हणा, शिवाजी महाराजाचं, काही हरकत नाही.